राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार याची ओढ लागली आहे. परंतु याबाबत आता मोठी अपडेट समोर येत आहे आणि त्यानुसार आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर त्यांना दुसऱ्या हप्त्यासाठी जानेवारी आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याचे बोलले जात आहे. आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या दिवशी शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा देखील हप्ता जमा होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील आणि एकूणच देशातील अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजेच शेती आणि शेतकरी. परंतु मागील काही वर्षापासून शेतकरी हा वेगळ्या संकटाने अक्षरशः कोलमडून पडलेला पाहायला मिळतो आणि यामुळे शेतीकडे वळणारा तरुण वर्ग देखील आता कमी झाल्याचे स्पष्ट होत आहे. परंतु शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी व आर्थिक सहाय्य म्हणून सरकारने काही योजना सुरू केल्या आहेत. या योजनांमध्ये केंद्र सरकारने 2019 साली PM किसान सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गतच देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून वर्षाला 6000 रुपये देण्यात येत आहे. ही योजना पूर्ण देशभरात अजूनही सुरू आहे आणि या योजनेचे आजवर 15 हप्ते 2000 प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आले आहेत. नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता 26 ऑक्टोबर 2023 रोजी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आला आहे आणि आता त्यानंतर जानेवारी महिन्यात शेतकऱ्यांना दुसरा हप्ता मिळणार आहे. तसेच PM किसान योजनेचा देखील 16वा हप्ता शेतकऱ्यांना जानेवारी महिन्यातच देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर एकाच दिवशी 4000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर 26 ऑक्टोबर 2023 रोजी जमा करण्यात आला आहे. या हप्त्याअंतर्गत राज्यभरातील 85,60,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये जमा करण्यात आले आहेत. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात PM किसान सन्मान निधी योजनेचा 15वा हप्ता देशातील 12 कोटी शेतकऱ्यांच्या आणि राज्यातील 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा होणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा लाभ सुद्धा मिळणार आहे. याची यादी देखील खाली आलेली आहे.